डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बिग बॉस पाचचा संदेश. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. बिग बॉस पाच मराठीचा विजेता सूरज चव्हाण ठरला, त्यानिमित्तानं त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बिग बॉस पाचचा संदेश. कुणाला आले बुक्कीत टेंगुल, कुणाला आले बुक्कीत टेंगुळ, कुणाला गुलीगत धोका आहे. कुणाला आले बुक्कीत टेंगुळ, कुणाला गुलीगत धोका आहे. जो बोलतो स्वतःची भाषा त्यालाच तर खरा मोका आहे. जो बोलतो स्वतःची भाषा त्यालाच तर खरा मोका आहे, त्यालाच तर खरा मोका आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणाला आले बुक्कीत टेंगुळ, कुणाला आले बुक्कीत टेंगुळ, कुणाला गुलीगत धोका आहे. कुणाला आले बुक्कीत टेंगुळ, कुणाला गुलीगत धोका आहे. जो बोलतो स्वतःची भाषा त्यालाच तर खरा मोका आहे. जो बोलतो स्वतःची भाषा त्यालाच तर खरा मोका आहे, त्यालाच तर खरा मोका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपली बोली आपली भाषा. आपली बोली आपली भाषा जेव्हा ओठावरती येऊ शकते. आपली बोली आपली भाषा जेव्हा ओठावरती येऊ शकते, तुमच्यासाठीही कुणाच्या तरी दिलात नक्की झापूक झुपूक होऊ शकते. तुमच्यासाठीही कुणाच्या तरी दिलात नक्की झापूक झुपूक होऊ शकते, नक्की झापूक झुपूक होऊ शकते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. आपली बोली आपली भाषा. आपली बोली आपली भाषा जेव्हा ओठावरती येऊ शकते. आपली बोली आपली भाषा जेव्हा ओठावरती येऊ शकते, तुमच्यासाठीही कुणाच्या तरी दिलात नक्की झापूक झुपूक होऊ शकते. तुमच्यासाठीही कुणाच्या तरी दिलात नक्की झापूक झुपूक होऊ शकते, नक्की झापूक झुपूक होऊ शकते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं.
डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती. डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती एखाद्या शो पुरतेच बरे आहे. डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती एखाद्या शो पुरतेच बरे आहे. सच्च्या आणि भोळ्या लोकांचे हे जग नाही एवढे मात्र खरे आहे. सच्च्या आणि भोळ्या लोकांचे हे जग नाही एवढे मात्र खरे आहे, एवढे मात्र खरे आहे. पुन्हा एकदा एक कटू सत्य सांगणारं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती. डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती एखाद्या शो पुरतेच बरे आहे. डावपेच, काटाकाटी आणि सहानुभूती एखाद्या शोपुरतेच बरे आहे. सच्च्या आणि भोळ्या माणसांचे हे जग नाही एवढे मात्र खरे आहे. सच्च्या आणि भोळ्या माणसांचे हे जग नाही एवढे मात्र खरे आहे, एवढे मात्र खरे आहे, एवढे मात्र खरे आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बिग बॉस पाच चा संदेश.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.